साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
आपण आज आहोत कवठे-महांकाळ तालुका, सांगली जिल्हा. आपला कोगनोळी गाव.
कोंगनोळी गाव.
आपला शेतकरी आहेत की राजेंद्र हां, अलगोंड शिखरखाने ह्यांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत आता.
आलगोंडा शिकारखाने.
ह्यांनी आपला प्रॉडक्ट्स वापरलेला आहेत ASNL India private limited कंपनीचा ग्रोरिच, कृषिका, सपोर्ट, मायक्रोफास्टर आणि डबल बुस्ट. आपण ह्यांना प्रॉडक्ट दिलं होतं. सर, तुम्ही आपला प्रॉडक्ट वापरच्या अगोदर आणि आता वापरल्यानंतर तुम्हाला काय काय फरक जाणवला किंवा रिझल्ट कसं वाटतोय?
सर, माझं नाव राजेंद्र अलगोंडा शिकारखाने, मुक्काम पोस्ट कोंगनोळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
ओके.
हिच्या अगोदर आम्ही 3 वर्ष झालं ऊसाचं पीक घेत होतो. तर आम्हाला रिझल्ट काही येत नव्हतं. एकरी 20 टन, 30 टन एवढंच आम्हाला निघत होतं. मग त्यानंतर आमचे एक पाहुणे होते, त्या पाहुण्यांनी यांची गाठ ASNL कंपनीला भेट घालून दिली. त्यानंतर ते आम्ही वापरल्यानंतर रिझल्ट 100% चांगला आहे. आम्हाला फुल समाधान आहे. आणि पानं वगैरे रिझल्ट चांगला आहे. आम्हाला काय सुद्धा त्यांचा प्रॉब्लेम नाही.
ओके. म्हणजे तुम्ही 3 वर्ष झाला ऊसाचं पीक करता.
करतो सर.
त्याच्यात आपण ASNL India ह्या आपल्या कंपनीचा प्रॉडक्ट आता तुम्ही ह्या वर्षापासून वापरायला चालू केलं आहे, बरोबर?
हां सर.
साहेब, आतापर्यंत आता हे ऊसाचं काय स्टेज आहे ना, आतापर्यंत तुम्ही नॉर्मल पहिला काय खर्च करत होता त्या खर्चाला आणि आता प्रेझेंटली आपलं ASNL इंडियाचं तुम्ही प्रॉडक्ट वापरताय, आता प्रेझेंट तुम्ही खर्च तुम्ही मॅच केला तर तुम्हाला कॉस्टिंगमध्ये कसं वाढतोय?
50% कमी झाले आमचं खर्च.
तुम्हाला 50% खर्च पण कमी वाढला.
कमी झाले. आणि मी काय शेणखत नाही, काय नाही या प्लॉटला.
ओके.
फक्त तुमच्या कंपनीच्या ASNL कंपनीच्या वरून जे दिलेलं आहे तेवढंच आम्ही वापरलं, दुसरं काय सुद्धा वापरलं नाही.
म्हणजे ASNL कंपनीचं आपलं काय रेकमेंड आहे ते रेकमेंड प्रमाणे तुम्ही वापरलेलं आहे आतापर्यंत, बरोबर?
वापरलं. हां,
सर, आता तुम्ही किती एकरला आपलं ASNL कंपनीचं प्रॉडक्ट वापरताय सध्या आता?
3.5 एकर सर.
3.5 एकर. ओके. म्हणजे आपला हे सध्या 2 एकरचं प्लॉट आहे.
2 एकर आणि याच्यानंतर एक महिना, एक दीड महिन्यानंतर ती दुसरी लागण आहे सर.
लावण आहे. आता त्याला पण तुम्ही स्टार्टिंग धरून तुम्ही वापरलं.
ते हे जरा परत हे नंतर आलं तर ते स्टार्टिंग वापरतो सर.
हां. ओके. बाकी आपला महाराष्ट्र शेतकऱ्यांना आणि ऊस पिकणार शेतकऱ्याला काय सांगू शकता सर तुम्ही?
सर, ह्यो ASNL कंपनीचं प्रोडक्ट सगळे चांगलेले आहेत, रिझल्ट चांगला आहे याचा.
ओके. आणि तुम्हाला प्रॉडक्ट्स
वापरा, चांगलं वापरा. हे म्हणजे आमच्यातर्फे ASNL कंपनीचं प्रोडक्ट वापरा, चांगला आहे.
चांगला आहे. ओके. म्हणजे आतापर्यंत ओके.
पानाची जाडी, रुंदी, ऊस चांगला आहे सर. आणि कमीत कमी 12 ते 13 एका फुटव्याला 12 ते 13 ऊसाचं ऊस फुटलेला आहे सर.
ओके.
आणि ऊसाची जाडी पण चांगली आहे.
जाडी पण चांगली आहे. पण आता तसं बघितलं तुम्ही वर्षाला तुम्ही कॉस्टिंग करतो त्या कॉस्टिंग आणि टोटल डेव्हलपमेंट आता तुम्ही कंपॅरिझन केला तर तुम्हाला फरक तर तुम्हाला जाणवलेला आहे 100%.
फरक 50% आहे.
ओके.
म्हणजे कमी खर्चात चांगलं उत्पादन आलं आहे सर.
काढू शकतो.
हां,
पहिला तुमचं मिनिमम किती खर्च जात होता सर वर्षाला एक एकरीला?
वर्षाला एक 60-70 हजार रुपये जात होतं सर.
म्हणजे सगळे मिळून?
हां, स्पेशल डोजच 25-30 हजारचा आम्ही टाकत होतो ह्याला फोडणीच्या वेळेला, बाकी ड्रिपला त्यांनी सगळं ते वेगळं होतं.
ओके. हां. म्हणजे स्पेशली फर्टिलायझर पकडलं तर तुम्ही 25-30 हजार रुपये तुम्ही फर्टिलायझरसाठी तुम्ही खर्च करत होता.
खर्च करतो. हां,
पण आत्तापर्यंत सध्या तुमचं किती खर्च झाला सर?
खर्च लई का नाही एक 10 ते 15 हजार रुपये एवढंच खर्च एवढं पण नाही झालं, कमीच आहे.
बरं, म्हणजे टोटल आपलं वर्ष म्हणजे आपलं ASNLचं पूर्ण औषध पण आलं त्याच्यात आणि बाहेरचं आता फक्त आपण लईच्या लईच तुम्हाला आतापर्यंत दोन पोती युरिया युरिया दिला, अधिक अजून आपण काही वापरलं नाही आहे.
औषध, युरिया दिले, बाकी काय सुद्धा
ओके, टोटल रिझल्टबद्दल तर तुम्ही खुश आहे सर?
खुश आहे, खुश आहे.
Okay, thank you sir. ASNL कंपनीवर तुम्ही विश्वास ठेवून बद्दल.
100% विश्वास आहे.
हां, ते
आणि आम्ही इथून पुढे सुद्धा ASNL कंपनीचंच प्रोडक्ट वापरतो.
Thank you sir, thank you. वापरा. आता ऊस भरणी आलेला आहे तुम्हाला. ऑलरेडी आपण काय काय डोसेस घालायचं तुम्हाला सांगितलेलं आहे. ते प्रमाण तुम्ही करा. 100% तुम्ही वर्षात तर काय तुम्ही टनेज काढता, त्याच्यापेक्षा तुम्हाला 15 ते 20 टक्केपर्यंत मला जाणवला रिझल्टमध्ये.
नाही, आताच आताच आम्हाला जाणवलं.
ओके, thank you sir. विश्वास ठेवून वापरल्याबद्दल ASNL कंपनीकडून आणि माझ्याकडून तुम्हाला आभार आहे सर.
Thank you sir.
Namaste.